रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शेतकऱ्याची दिवाळी शिवारात, खरीप हंगामातील काढणी आणि रब्बीच्या पेरणीची धांदल. खरीप हंगामातील काढणी आणि रब्बीचा हंगाम साधण्यासाठी बळीराजाची धावपळ उडाली आहे. घराघरात दिवाळीची तयारी सुरू असताना बळीराजा मात्र शेती कामासाठी शिवारात व्यस्त आहे.
अवकाळी पाऊस थांबल्यामुळे खरीप हंगामातील सोयाबीन, भुईमूग, भात, कडधान्य काढणीला वेग आला आहे. रिकाम्या झालेल्या शेतात मशागत करून शाळू, हरभरा, गहू, खपली आदी रब्बी पेरणीची लगबग सुरू आहे. एकाच वेळी खरीप आणि रब्बी हंगामाची कामं सुरू झाल्यामुळे पेरा साधण्यासाठी बळीराजाची तयारी सुरू आहे. एका बाजूला महिला वर्ग दिवाळीचा फराळ तयार करण्यासाठी व्यस्त असल्याने मजुरांची टंचाई जाणवू लागली आहे. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, इचलकरंजी.